इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयास 2024-25 या वर्षातील प्रथम क्रमांकाचा कायाकल्प पुरस्कार जाहीर झालाय. त्यातून या रुग्णालयाला 60 लाखांचं बक्षीस मिळालंय.
राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या कायाकल्प पथकानं सन 2024मध्ये इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयाला भेट देऊन बाह्य रुग्ण विभाग, स्त्रीरोग विभागाची पाहणी केली होती. त्यावेळी या पथकानं आयजीएममधील कामकाजाचा आढावा घेतला होता. त्यानंतर आयजीएम रुग्णालयाला 84.25% गुणांसह कायाकल्प पुरस्कार जाहीर झालाय. त्यातून रुग्णालयाला 60 लाखांचं बक्षीस जाहीर झालंय. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी, डॉक्टर प्रकाश मोरे, रुग्णालयाचे सर्व वैद्यकीय अधिकारी, प्रशासकीय अधिकारी राजेंद्र पाटील, कार्यालयीन अधीक्षक भारत शिंदे, अविनाश चिले यांच्यासह सर्व स्टाफचं आमदार राहुल आवाडे यांनी अभिनंदन केलंय. भविष्यात या रुग्णालयात आणखी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध केल्या जातील, असं त्यांनी सांगितलं.